नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. Marathwada Mukti Sangram दिनानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी chhatrapati sambhajinagar येथे ध्वजारोहण केले.
आपल्याला कल्पना आहे की दुष्काळ हा मराठवाड्याच्या पाचवीला पुजला आहे आणि वर्षानुवर्ष दुष्काळाने होरपळणारा मराठवाडा आपण बघितलाय. पण आपल्या
ध्वजारोहण झाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस मराठवाड्यातील नागरिकांना संबोधित करीत असताना obc नेत्यांनी काळे झेंडे दाखवत घोषणाबाजी सुरू केली.
संग्राम सेनानींना मानाचा मुजरा करतो. आज या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आणि आपल्या sambhajinagar जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय शिरसाटजी, सर्व सन्माननीय खासदार,
सरकारने मराठा आरक्षणासाठी काढलेला हैदराबाद गॅझेटचा GR रद्द करावा अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली. मुख्यमंत्र्यांचे भाषण सुरू असताना गोंधळ झाल्याने पोलीस यंत्रणा अधिक सतर्क झाली. पोलिसांनी घोषणाबाजी करणाऱ्या obc नेत्यांना ताब्यात घेतले. यावेळी obc नेते रामभाऊ पेरकर यांच्यासह 3 ते 4 कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
अरे इथं बाजूला घ्या पटकन आणि हे काढून घ्या. चला बाकीचे घ्या, इथं पुढे घ्या फक्त. सर घेतील पुढे घ्या भैया. OBC ला घ्या पुढे घ्या, घ्या पुढे पटकन.
7 तारीख और 2 तारीख
घ्या गाडी चला.
पाहिलं तर पोलिसांनी त्या.